नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार, आपण आलो मित्रांनो शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती. एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो.
एक मिनिट ऐका आता. आम्ही शेतकरी लोक, साधे लोक, आम्ही
अहो, शेतकरी माल घेतोय.
डायरेक्ट माल घ्यायला
शेतकरी माल नेऊन घेणार आहे. हे बरं घ्या, लक्षात घ्या.
कोणाला आणत नाही
माझा बाजार भरलेला आहे मित्रांनो आज कच्चा एक नंबर बघू शकता. एकच नंबर बाजार भरलेला आहे मित्रांनो शेळ्यांचा.
वस्तू तशी राहिली, सोनं
अप्पा, ऐका जा, तुमच्या पुढच्या शनिवारी तुमच्या तुमच्यात नाही जा, शनिवारी डबल.
आणि 20
ऐका ना, आम्ही नाही देणार. अरे आमचे माल तुमच्याकडे पाठवणार.
आमचा माल येईल तुम्हाला भेटल, माल चांगला होईल वाईट ते पैसे विषय हा.
शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती मित्रांनो.
18 20 घ्या.
दे मदत.
नाही, नाही, घ्या.
व्यवहार चालू आहे मित्रांनो इथे बघू शकता.
बोला ना.
काका, पूर्ण 2 रुपये मला सोडू.
मी थोडं बाहेर गावी
अहो, ती तोला ऐका ना, तोला 30 बी नाही शेळी मोदी.
हा.
तोला 30 बी ना मी.
नाही.
24 रुपये नाही माफी ना.
केवढा झाले काका? ही तेलंगी मागते का ही?
ही
तेलंगी सोड संभा राजकुमारी.
वस्तू बी असं काय करणार?
बघू शकता.
थोडी रेट एवढा म्हणून 30,000 शेळी दिली किंवा सोड त्याला मोकळे.
बोला.
बघू.
13,000ला.
13,000 रुपये मागताय.
हा.
बघू.
1.5 लिटर दूध दिलं एका टायमाला.
1.5 लिटर दूध आहे बघू शकता मित्रांनो.
3 लिटर दूध दोन टाइमचं.
हा.
13,000ला मागते.
ही गाब नाही का?
आपल्या गाभाने ती.
बघू शकता
त्या दिल्या का 13-13 हजार.
13-13 हजार रुपयाला दिलेलं आहे. कोणी घेतले?
बकरा इकडे बोल.
कोणी घेतलेलं आहे त्या?
या पाहुणे घेतल्या.
नाही हो, आपण नाही घेतलं.
तो नाही का तो? ये ना पुढे.
आणि मोठी व्हॅन पाच आहे. हा, काम नका बघ, पाच बघा.
भाऊ, तुम्ही पहिले तुम्ही दाखवा, ती पाडा तिकडे सागर.
बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजारामध्ये आपण दुसऱ्या दावणीवर चाललो आहे मित्रांनो. ढगेभाऊ यांच्या दावणीवर चाललो आहे. एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहे यांनी पण. आणि शेळ्यांची संपूर्ण क्वालिटी बघू शकता, एकच नंबर अशी क्वालिटी. काठेवाडी शेळ्या मित्रांनो या. किती शेळ्या आणल्या दादा आज? किती शेळ्या आणल्या त्या?
51 शेळ्या आल्या.
51 शेळ्या आणल्या त्या. कसे आहे आज शेळ्यांची मार्केट?
नाही, आज बोलली नाही.
हा हो का?
जसं ते एक त्याचा खूप दिसते.
हां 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 बघू शकता मित्रांनो, क्वालिटी पण एक नंबर आहे. आणि एकच नंबराच्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहे मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, रामेश्वर भाई यांच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. पिलं बसताय, तीन पिलं आहे. बघू शकता मित्रांनो, हे तीन पिलं दिलेले म्हणजे या शेळीनी आणि रामेश्वर भाई यांच्याकडे मित्रांनो ही तीन पिलं दिलेले आहे मित्रांनो शेळीनी. आणि करडं पण विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, बघू शकता. हां, बघू शकता मित्रांनो.
व्हिडिओ चालू आहे का?
कोणत्या कोणत्या बकऱ्या दिल्या?
या बकऱ्या दिल्या.
दोन दिल्या पाहिजे.
आणि डायरेक्ट लोणार तालुका, जिल्हा बुलढाणा.
नाव सांगा दादा तुमचं.
पंडित भाऊ वाबळे.
हां, कुठले आपण?
आम्ही आदिसपूर, लोणार तालुका, जिल्हा बुलढाणा.
हां. हां. हां.
आम्ही सोनू भाऊच्या नावावर आलो.
हां.
त्यांच्या नावावर शेळ्या घेतल्या.
हां.
जनलेली शेळी दिली त्यांना आपल्याला एक चांगली.
हां.
यावर बी चांगला केला.
हां.
आमच्या पसंत पडला.
हां.
म्हणजे आमच्या परता तिकडे परता शेळ्या चांगल्या दिल्या.
हां हां.
आणि आज काय झालं माहिती का, आम्ही 2-3 दिवसांनी युट्यूबला पाहिलं होतं.
हां हां.
सोनू भाऊला फोन केला, त्यानं घरी नेलं, दाखवली.
हां.
त्यांना घरी सांगलं, ही शेळी तुम्ही घेऊन जा आणि आपल्याला काय दूध झालं पाहिजे असं काही आम्ही याच्यावाली नाही ना.
हां. हां.
आम्ही राजकारणी मंडळी पण आता एक पोरामुळे साऱ्यामुळे आलो.
हां.
आम्ही आमचे खासदार
पाय लागले आमचे.
हां.
खासदार प्रतापराव जाधव, आरोग्यमंत्री, त्यांचे माणसं, आम्ही दररोजचे कार्यकर्ते, काय अडचण नाही आम्हाला.
हां. हां.
सोनू भाऊला आम्ही त्यांची फोटो बी टाकले आपल्या घरी आले ते.
हां हां.
आता एक योगा योग आला म्हणून आम्ही थोडं बाजारला, चाळीसगावच्या बाजारला आलो.
हां.
आणि आज आमची अशी अपेक्षा आहे, या बाजारातून आमच्या गावात कमीत कमी 100 ते 150 शेळी आमच्या
हां. हां, जाणार आहे.
हे जाणार.
हां.
आता येताना आम्ही 10 जण आलो पिकअप मध्ये.
हां.
भरपूर लोक म्हणत होते आम्हाला चाळीसगावला आम्हाला शेळ्या द्या, पण आम्ही बी म्हणलं की शेळ्या आणू द्या आम्हाला, नंतर तुम्ही जा.
हां. हां. हां.
पण आता सोनू भाऊची भेट झाली आज.
हां हां.
धन्यवाद.
धन्यवाद दादा भेट दिल्याबद्दल.
हो मग बापरे.
<laughs>
ए, जा ना.